नमस्कार मी किशोर चव्हाण विश्व हिंदू परिषद पश्चिम महाराष्ट्र प्रांत सहमंत्री आणि शिवराज्याभिषेक अभिवादन समितीचा अध्यक्ष या नात्याने आज आपल्यासमोर उभा आहे आज हिंदू साम्राज्य दिन तसा हिंदू साम्राज्य दिन म्हणजे ज्येष्ठ शुद्ध त्रयोदशी सोळाशे चौऱ्याहत्तर साली छत्रपती शिवरायांचा राज्याभिषेक झाला आज हा तो दिन एक शौर्याचा दिन आज गुलामगिरीतून मुक्त होण्याचा दिन आणि आज हिंदू साम्राज्य दिन अशा दिनी विश्व हिंदू परिषद बजरंग दल व श्री शिवराज्याभिषेक अभिवादन समिती यांच्यातर्फे आज किल्ले सिंहगडावर हा पालखी सोहळा ज्या पालखीमध्ये छत्रपती शिवाजी महाराज छत्रपती संभाजी महाराज यांच्या प्रतिमा असलेला हा पालखी पालखी रथ त्या पालखीबरोबर हलगी पथक केशव शंकरनाथ पथक आणि हजारोंच्या संख्येने शिवभक्त मातृशक्ती आज या किल्ल्यावर उपस्थित आहेत आज हा पालखी सोहळा नरवीर तानाजी मालुसरे ज्यांनी सोळाशे सत्तर साली या किल्ल्यावर आपलं रक्त सांडून हा किल्ला पावन केला आणि त्यांनी बलिदान केलं आणि शिवराज्याभिषेकच्या सोळाशे चौऱ्याहत्तरच्या चार अगोदर हा कोंडाणा किल्ला आधी लग्न कोंडाण्याच्या नंतर रायबाचे हे ब्रीद त्यांनी धरून हा कोंडाणा जिंकून दिला स्वराज्यासाठी आणि सोळाशे चौऱ्याहत्तर साली महाराजांचा राज्याभिषेक झाला आज हा किल्ले सिंहगडावर हा राज्याभिषेक आपलं जो होतो आहे ह्या राज्याभिषेकासाठी साडेतीनशे किल्ल्याहून माती आणलेली आहे आणि त्या मातीचं पूजन होणार आहे जेणेकरून साडेतीनशे किल्ल्यांचंच पूजन होणार आहे त्याचबरोबर गंगामातेच्या जा पवित्र जलांनी राज्याभिषेकात सोहळ्यात जसा राज्याभिषेक झाला तसा छत्रपतींच्या छत्रपती शिवाजी महाराज छत्रपती संभाजी महाराज यांच्या मूर्तीवर अभिषेक होणार आहे अभिषेक त्या मूर्तीवर होणार आहे आणि अशा रीतीने हा कार्यक्रम संपन्न होतोय आणि आज हा हेतू कार्यक्रमाचा हाच आहे की प्रत्येक गडावर शिवराज्याभिषेक दिनी हा दिन साजरा झाला पाहिजे कारण हा दिन जो आहे मी मगाशी उल्लेख केला शौर्याचा दिन आहे आणि भारताच्या इतिहासातला सुवर्णाक्षर लिहिणारा हा दिन आहे तेव्हा प्रत्येक किल्ल्यावर साजरा हवा त्या आम्ही हा किल्ले सिंहगडावर आज साजरा करत आहोत असंख्य संख्येने साजरा करत आहोत माझे तमाम महाराष्ट्रातल्या सर्व युवकांना आव्हान आहे की आपापल्या जवळच्या किल्ल्यांवर हा शिवराज्याभिषेक दिन आपण साजरा करावा आणि जेणेकरून आपण हा आजचा दिन हा गुलामगिरीतून नष्ट करण्याचा गुलामगिरी नष्ट करण्याचा गुलामगिरी नष्ट करून एक हिंदू राजा सिंहासनावर बसलेला आहे हा हिंदू राजा सिंहासनावर जो बसलेला आहे हा जो घटना आहे भारताच्या इतिहास हा अस्मरण दिन आहे आणि या दिन आपण हा सर्वांनी मिळून साजरा करूया मी सर्वांना आवाहन करतो छत्रपती शिवाजी महाराज की जय شدو بديش وادي مهرات